नमस्कार मित्रांनो, श्री गुरुदेव दत्त. या व्हिडिओमध्ये आपण गुरुचरित्र अध्याय वाचनाचे फायदे बघणार आहोत किंवा फलश्रुती बघणार आहोत आपण गुरुचरित्राची. तर बघा मित्रांनो, अध्याय पहिला वाचनाने नित्य गुरुचिंतनाने संपूर्ण जीवन आपलं मंगलमय होत असतं. अध्याय दुसरा वाचल्याने कलिबाधा तसेच सर्व रोगबाधा नाहीशा होतात. तिसरा अध्याय वाचल्याने गुरुकोपाचे शमन होते व व्रताची पूर्णता होते. अध्याय चौथा नियमित वाचल्यामुळे स्त्री छलनाचा दोष जातो व स्वहिताचे रक्षण होते. पाचवा अध्याय वाचल्यामुळे मित्रांनो शारीरिक व्यंग्य नष्ट होतात तसेच ज्ञानाची प्राप्ती होते. अध्याय सहावा वाचल्यामुळे दैवी कोप दूर होतो व विद्याप्राप्ती होते. सातवा अध्याय वाचल्यामुळे पंचमहापापादी सर्व पातके नाहीशी होतात. आठवा अध्याय वाचल्यामुळे बुद्धिमांद्य म्हणजेच मंदबुद्धीपणा कमी होतो व विवाह कार्य सुलभ होतं. अध्याय नववा वाचल्यामुळे शुभ कामना गुरुकृपेने पूर्ण होतात. दहावा अध्याय वाचल्यामुळे नवस फळाला येतात व चोरीचा आळ दूर होतो. 11वा अध्याय वाचल्यामुळे वांचदोष तसेच वेड नाहीसे होते. 12वा अध्याय वाचल्यामुळे संकटे, दैन्य व दारिद्र्य यांचे निवारण होत असतं. अध्याय 13वा नियमित वाचल्यामुळे सर्व प्रकारच्या पोटाच्या व्याधी नाहीशा होतात. 14वा अध्याय वाचल्यामुळे प्राणघातक गंडांतरापासून संरक्षण लाभतं. अध्याय 15वा वाचल्यामुळे तीर्थयात्रांना सफलता प्राप्त होते. 16वा अध्याय वाचल्यामुळे आदरणीयांची निंदा अपमान केल्याचा दोष दूर होतो. 17वा अध्याय वाचल्यामुळे ज्ञान व गुरुकृपा यांचा लाभ होतो. अध्याय 18वा वाचल्यामुळे संपत्तीचा लाभ होऊन दारिद्र्य नाहीसे होते. 19वा अध्याय वाचल्यामुळे भाग्यवृद्धी होते तसंच सद्गुरूंचा आशीर्वाद मिळतो व त्रिस्थळी यात्रा पुण्य मिळते. अध्याय 20वा वाचल्यामुळे गुरुस्मरण करुणी मनी पूजा करी व गुरुचरणी तुझे पाप होईल दोन्ही ब्रह्मसंबंध परिहरेल. म्हणजे 20वा अध्याय वाचल्यामुळे आपले सर्व प्रकारचे पाप नष्ट होते व ब्रह्मसंबंध जो असतो तो नाहीसा होतो. अध्याय 21वा वाचल्यामुळे मृत्यूभयापासून मुक्तता भेटते. 22वा अध्याय वाचल्यामुळे वांझपण दूर होते तसेच बाळंतणीला चांगले दूध येते. अध्याय 23वा वाचल्यामुळे पिशाच्च बाधा जी असते ती नष्ट होते, म्हणजे भूत प्रेत बाधा नष्ट होते व राजमान्यता प्राप्त होते. अध्याय 24वा वाचल्यामुळे भ्रम व वैचारिक गोंधळ दूर होऊन मनशांती लाभते, म्हणजेच कुठल्याही प्रकारचा भ्रम वगैरे आपल्या डोक्यात असेल तर तो निघून जातो. अध्याय 25वा वाचल्यामुळे अपात्र लोकांच्या संपर्कात राहून सुद्धा त्यांचे दुष्परिणाम टाळले जातात. अध्याय 26वा वाचल्यामुळे शत्रू निष्भ्रम होऊन शरण होतात. अध्याय 27वा वाचल्यामुळे गर्व नष्ट होऊन चित्त शुद्ध होते व तसेच विद्वानांचा छळ दोषांची निवृत्ती मिळते. 28वा अध्याय वाचल्यामुळे वाईट कर्माचे दोष निघून जातात, म्हणजेच दूत होतात. 29वा अध्याय वाचल्यामुळे स्त्री छलनदोष तसेच वासनादोष दूर होतो व पावित्र्य लाभते.
अध्याय 30वा वाचल्यामुळे कुमारिकांना इच्छित पतीची प्राप्ती होते, तसेच सौभाग्यवृद्धी होते. अध्याय 31वा नियमित वाचल्यामुळे पतीवर येणारी विघ्ने टळतात. 32वा अध्याय वाचल्यामुळे वैधव्याचे दुःख टळते अथवा सुसह्य होते. म्हणजे एखादी स्त्री विधवा असेल तर तिचं दुःख टळतं, तिला शक्यतो विधवा व्हायची वेळ येत नाही आणि झालीच ती विधवा तर तिचं जे संकट असेल ते सुसह्य होतं, म्हणजे तिला मार्ग सापडतो पुढे जीविका चालवण्यासाठीचा. अध्याय 33वा जर वाचला तर वचनभंग व व्याभिचार दोष दूर होऊन सद्गती लाभते. तसेच 34वा अध्याय वाचल्याने प्राणसंकटाचे निवारण होऊन आयुष्यवृद्धी होते. म्हणजे कुठल्याही प्रकारचं प्राणघातक संकट जर आपल्यावर असेल तर त्याचं निवारण गुरुदेव करतात व आपल्या आयुष्यामध्ये वृद्धी होते, आपल्या आयुष्यामध्ये वाढ होते त्या निमित्ताने. म्हणून 34वा अध्याय आपण नियमित वाचला पाहिजे. अध्याय 35वा वाचल्यामुळे हरवलेले, नष्ट झालेले पुन्हा प्राप्त होते, तुटलेले संबंध जुळतात. अध्याय 36व्याच्या वाचनामुळे चुकीच्या समजुतीत जाऊन अंतःकरण शुद्ध होत असतं. 37वा अध्याय नियमित वाचल्यामुळे मूढ बुद्धी नष्ट होऊन योग्य ज्ञान व ब्रह्मप्राप्ती होते. 38वा अध्याय वाचल्यामुळे निंदा करणारे शरण येतात, तसेच अन्नपूर्णा माता नित्य प्रसन्न राहते. 39वा अध्याय वाचल्यामुळे सद्गुरूची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो. म्हणजेच आपण कुठल्याही चुकीच्या मार्गावरती जाऊ शकत नाही जर आपण 39वा अध्याय नित्य वाचत असू तर. अध्याय 40वा वाचल्यामुळे कुष्ठरोग नाहीसा होऊन शरीर निकोप होतं. म्हणजे कुष्ठरोग जो असतो आपल्या शरीराचा तो नष्ट होतो. पूर्वीच्या काळामध्ये याचे भरपूर अनुभव देखील लोकांनी घेतलेले आहेत. अध्याय 41वा वाचल्यामुळे सद्गुरूंची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो. अध्याय 42वा वाचल्यामुळे विद्या व फलाची प्राप्ती होऊन कर्तबगारीला यश येते. अध्याय 43वा वाचल्यामुळे गर्व तसेच क्रोध नाहीसा होऊन ऐश्वर मिळतं, ऐश्वर्याची प्राप्ती होते. अध्याय 44वा वाचल्यामुळे मनातील भ्रम दूर होऊन योग्य मार्ग लाभतो. अध्याय 45वा वाचल्यामुळे कुष्ठरोग नाहीसा होतो व गुरुनिष्ठा सफल होते, तसेच बुद्धी वाढते.
अध्याय 46वा वाचल्यामुळे चित्ताची स्थिरता लाभते तसेच ज्ञानाची प्राप्ती होते. 47वा अध्याय वाचल्यामुळे पक्षपाताचा दोष नाहीसा होऊन समत्व बुद्धी प्राप्त होते. 48वा अध्याय वाचनामुळे गुरुनिष्ठास विपुल समृद्धी प्राप्त होते तसेच सर्व विघ्ने टळतात. अध्याय 49वा वाचल्यामुळे तीर्थक्षेत्राबद्दल आदर वाढतो तसेच सर्व पापांचं शमन होतं.
तीर्थक्षेत्राबद्दल आदर वाढतो व सर्व पापांचे शमन होते.
50वा अध्याय वाचल्यामुळे ग्रंथिरोग, त्वचारोग नष्ट होऊन शरीर सुख लाभते. 51वा अध्याय वाचल्यामुळे सुख समृद्धी व अंतिम मोक्षप्राप्ती होते. तसेच 52वा अध्याय व 53वा अध्याय वाचल्यामुळे श्रद्धेला चांगली फळे येतात व संपूर्ण ग्रंथ वाचनाचे फळ मिळते मित्रांनो. तर हे झाले आपले 1 ते 52 अध्यायांचं फलश्रुती गुरुचरित्राची. 53वा अध्याय असा आहे मित्रांनो की तो वाचनामुळे आपल्याला संपूर्ण गुरुचरित्र ग्रंथ वाचनाची फळं मिळतात. त्यामुळे 53वा अध्याय जरी आपल्याला वेळ नसेल तरी दररोज वाचला तर आपल्याला पूर्ण गुरुचरित्र ग्रंथ वाचनाचे फळ मिळते. तर असा हा 53वा अध्याय खूप महत्त्वाचा आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. धन्यवाद मित्रांनो.